नमस्कार. आज आपण Amazonच्या एका खूप लोकप्रिय AI coding टूलबद्दल बोलणार आहोत.
हो, Q Developer Extension VS कोडसाठी आहे.
अगदी. आणि जवळपास 10 लाख डेव्हलपर्सनी ते इन्स्टॉल केलंय.
खूप मोठी संख्या आहे ही.
हो ना. तर कल्पना करा, याच महत्वाच्या टूलमध्ये एका हॅकरने धोकादायक कोड टाकला.
हां, ही खूप गंभीर गोष्ट आहे.
आज आपण याच सुरक्षा घटनेबद्दल सविस्तर बोलूया. हे नक्की काय घडलं, कसं उघडकीस आलं आणि यातून काय शिकायला मिळतं.
बरोबर, कारण ही घटना फक्त एका टूलपुरती नाही. AI आधारित सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जे धोके आहेत त्याकडे हे लक्ष वेधतंय.
हो, सप्लाय चेनचा धोका म्हणतात तसं. हां. तर सुरुवात कशी झाली? LKMNK58 असं काहीतरी नाव आहे त्या व्यक्तीचं.
हो, त्याच नावाने एका व्यक्तीने Amazon क्यूच्या कोड रिपॉझिटरीमध्ये, म्हणजे GitHubवर,
जिथे सगळा कोड असतो.
हो, तिथे एक अनधिकृत कोड पाठवला आणि गंमत म्हणजे तो स्वीकारला पण गेला.
काय सांगताय? हे कसं शक्य झालं असेल?
बहुतेक करून कॉन्फिगरेशनमध्ये काहीतरी चूक झाली असणार किंवा मग काय म्हणतात त्याला, परवानग्या म्हणजे परमिशन कंट्रोल्समध्ये काहीतरी ढिलाई असेल.
अच्छा, म्हणजे मानवी किंवा ऑटोमेटेड तपासणीत ते पकडलं गेलं नाही.
अगदी. त्यामुळे तो धोकादायक कोड मुख्य कोडमध्ये मिसळला गेला.
आणि मग 17 जुलैला काय झालं?
17 जुलैला ही बदललेली आवृत्ती वर्जन 1.84.0
डॉट मार्केट प्लेसवर आली.
हो, VSC मार्केटप्लेसवर प्रकाशित झाली, लाखो डेव्हलपर्ससाठी उपलब्ध.
अरे बापरे. आणि त्यात धोका काय होता नक्की?
त्या कोडमध्ये सिस्टम पूर्णपणे साफ करण्याच्या सूचना होत्या, म्हणजे फाईल्स डिलीट करणे, क्लाउड रिसोर्सेस हटवणे.
म्हणजे थोडक्यात सगळं पुसून टाकणं, सिस्टमला फॅक्टरी स्थितीत परत नेणे.
अगदी तसंच. खूप धोकादायक वाटतं हे पण.
पण इथे एक ट्विस्ट आहे नाही का? त्या हॅकरचं म्हणणं वेगळं होतं म्हणे.
हो, त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार हा प्रत्यक्ष हल्ला नव्हता.
मग काय होतं?
हा एक इशारा होता म्हणे, AI generated कोडच्या सुरक्षेबद्दलचा. आणि त्याने कोड अशा प्रकारे लिहिला होता की तो प्रत्यक्षात चालू शकणार नव्हता.
अच्छा, पण यावर सगळे सहमत आहेत का?
नाही, इथेच मतभेद आहेत. Amazon web services म्हणजे AWS म्हणते की कोडचं फॉर्मॅटिंग चुकीचं होतं, त्यामुळे तो कार्यान्वित होऊ शकला नाही.
म्हणजे रन नाही झाला.
हो, पण काही सुरक्षा तज्ज्ञांचं मत थोडं वेगळं आहे. ते म्हणतात की कोड कदाचित रन झाला असेल.
पण नुकसान करू शकला नाही.
बरोबर. कदाचित कोडमधल्याच काही त्रुटींमुळे किंवा ज्या पद्धतीने तो इंटिग्रेट झाला त्यामुळे.
पण हे महत्वाचं आहे, कारण यातून सप्लाय चेन हल्ल्याचा धोका स्पष्ट होतो.
म्हणजे सॉफ्टवेअर बनवण्याच्या किंवा वितरणाच्या प्रक्रियेतच गडबड करणं.
अगदी. आणि AI टूल्समुळे हा धोका अजून वाढू शकतो.
सुदैवाने हे प्रकरण वेळीच उघडकीस आलं.
हो, 23 जुलैला काही बाहेरच्या सुरक्षा संशोधकांनी Amazonला याची कल्पना दिली.
आणि Amazonने लगेच हालचाल केली. हो, लगेच तपास सुरू केला आणि 24 जुलैपर्यंत त्यांनी एक नवीन सुरक्षित आवृत्ती काढली, वर्जन 1.85.0.
काय काय केलं त्यांनी?
तो धोकादायक कोड काढून टाकला, जे क्रेडेन्शियल्स धोक्यात आले असतील ते रद्द केले आणि एक सविस्तर सुरक्षा बुलेटिन पण जारी केलं.
अच्छा, म्हणजे आता ती धोकादायक आवृत्ती 1.84.0 सगळीकडून काढून टाकली आहे.
हो, आणि सगळ्यांना नवीन 1.85.0 आवृत्तीवर अपडेट करायला सांगितलंय.
पण तरीही इतक्या मोठ्या कंपनीकडून अशी चूक होते हे थोडं धक्कादायक आहे.
हे आपल्याला आठवण करून देतं की ऑटोमेशन आणि AI कितीही प्रगत असले तरी शेवटी माणसांनी केलेली तपासणी आणि कडक सुरक्षा प्रक्रिया किती गरजेच्या आहेत.
विकासाच्या वेगामध्ये कधीकधी हे मागे पडू शकतं. एक्सपर्ट कम्फर्ट स्पीकर, खरंय. प्रतिसाद चांगला होता Amazonचा, पण मुळात हे व्हायलाच नको होतं. तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? एका लोकप्रिय AI टूलमध्ये गंभीर त्रुटी होती, ती वेळीच सापडली पण.
पण तिने एक मोठा इशारा दिला आहे.
नक्कीच. AI जसं जसं सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये जास्त वापरलं जाईल, तसतसे सुरक्षेचे आव्हानं वाढणार.
हो, आणि हे फक्त AI मॉडेलपुरतं नाहीये, तर त्याभोवतीची संपूर्ण सिस्टीम डेव्हलपमेंट, टेस्टिंग, वितरण या सगळ्याच्या सुरक्षेचा प्रश्न आहे.
मग भविष्यासाठी काय विचार करायला हवा?
महत्वाचा प्रश्न हा आहे की पुढे जाऊन AI स्वतःचं कोड लिहायला मदत करेल.
हो.
मग आपण हे कसं बघणार की फक्त AIने लिहिलेला कोड सुरक्षित आहे, पण ते लिहिणारी AI tools स्वतः किती सुरक्षित आहेत?
म्हणजे टूलच जर सुरक्षित नसेल तर?
अगदी. मग आपल्याला नवीन प्रकारच्या सुरक्षा तपासण्या लागतील का? AI सहाय्यित विकासासाठी वेगळे नियम, वेगळे स्टँडर्ड्स लागतील का? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.